दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर चौथ्या दिवशी आपण Baramati तल्या या विमानतळाच्या परिसरात जिथं घटना घडली त्या ठिकाणची परिस्थिती पाहतोय. चार दिवसानंतर हे दुर्घटनाग्रस्त विमान जे आहे ते इथून हटवण्याचं काम सुरू आहे. आपण बघतोय की विमानाचा जो पुढचा भाग आहे तो या अपघातामध्ये पूर्णपणे जळून खाक झालेला आहे आणि त्यातच अजित पवार यांच्यासह पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि उरलेला भाग जो आहे तो आता सध्या कंटेनरमध्ये भरण्यात आलेला आहे, कंटेनरवरती ठेवण्यात आलेला आहे आणि हा उर्वरित मागचा जो भाग आहे तो आता कुठंतरी घेऊन जाताना आपल्याला सकाळी पाहायला मिळते. इतर ठिकाणी जे दुर्घटनाग्रस्त विमान आहे त्याचे अवशेष जे ज्या ज्या परिसरामध्ये पसरलेले आहेत तिथं अशा पद्धतीनं पांढऱ्या रंगानं मार्किंग करण्यात आलेलं आहे. खरं तर आज सकाळीपासूनच विमान प्राधिकरणाचे जे लोक आहेत ते इथं सकाळी पोहोचलेले आहेत आणि जो जळलेला पूर्ण भाग आहे तो दोन बॉक्समध्ये भरण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी एक कंटेनर देखील आणण्यात आलेला आहे आणि या कंटेनरमध्ये देखील दुर्घटनाग्रस्त विमानाचे पार्ट जे आहेत जे जळालेले आहेत ते एकत्र करून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर या विमान अपघाताची चौकशी व्हावी यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून मागणी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं या विमान दुर्घटनेच्या अर्थात विमान दुर्घटना झाल्यानंतर शासकीय यंत्रणेवरून याची चौकशी होते, त्यानुसार बऱ्याच वेगवेगळ्या तपास एजन्सी आहेत या ठिकाणी पोहोचलेल्या होत्या. तपासाचं काम जे आहे ते सध्या त्यांनी पूर्ण केलेलं आहे, मात्र त्याचा अद्याप रिझल्ट आलेला नाही किंवा हा अपघात नेमका कशामुळे झाला. मात्र सध्या आपण बघतोय की आज अठ्ठावीस तारखेला घटना घडल्यानंतर चौथ्या दिवशी ही विमानाची जळलेले पार्ट आहेत ते एकत्र करण्याचं काम सुरू आहे. आता बघावं लागेल की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या दुर्दैवी मृत्यूनंतर विमान ज्या प्राधिकरण आहे किंवा सी I D सारखी एजन्सी आहे या विमान अपघाताची कशा पद्धतीने चौकशी करतं आणि विमान अपघाताचं जे गुपित आहे कशामुळे अपघात झाला हे तपास यंत्रणेकडून उघड होतं का की हे अजित पवारांचा मृत्यू हा या विमान अपघातातल्या सत्याबरोबर तसाच दबून राहतो. कॅमेरामन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.